मित्रांनो, विदर्भ व मराठवाड्यासाठी आणखीन एक नवीन रेल्वे मार्ग व्हावा, ज्यामध्ये वाशिममधील पोहरादेवी, दिग्रस, माहूर, आदिलाबाद आणि यामध्ये मग वाशिम बडनेरा नवीन रेल्वे मार्ग मंजूर करावा. या संदर्भात खासदार संजय देशमुख यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध व्हावा या दृष्टीने तसेच या भागाच्या दळणवळणाच्या दृष्टीने विकास होण्यासाठी खासदार संजय देशमुख यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन या महत्त्वाच्या रेल्वे मागण्याकरिता तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आणि त्यांनी मंत्री महोदयाशी सविस्तर चर्चा करत या प्रस्तावाला लवकरात लवकर मंजुरी मिळावी यासाठी विशेष आग्रह धरला. नवीन रेल्वे मार्ग मंजूर करून तातडीने काम सुरू करावे या संदर्भात वाशिम पोहरादेवी दिग्रस माहूर आदिलाबाद आणि वाशिम बडनेरा हे दोन नवीन मार्ग जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि या दोन मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून प्रत्यक्ष काम सुरू करण्यासाठी तातडीने मंजुरी देऊन जो आश्वासक निधी आहे तो बजेटमध्ये मंजूर करावा अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी केली. तसेच वर्धा नांदेड महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला गती द्या, कारण वर्धा नांदेड हा महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प संथ गतीने सुरू आहे. या प्रकल्पाला गती देऊन लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात यावा अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव या संदर्भात त्यांनी रेल्वे मंत्र्याशी चर्चा केली. तसेच नांदेड नागपूर व्हाया अकोला वाशिम पॅसेंजर गाडी सुरू करावी, नांदेड हरिद्वार व्हाया वाशिम नवीन रेल्वे गाडी सुरू करावी, सुरत भुसावळ एक्सप्रेस क्रमांक एकोणीस झिरो सहा ऑब्लिक झिरो सात वाशिमपर्यंत त्याचा विस्तार करावा. तसेच तिरुपती अकोला व्हाया वाशिम विशेष रेल्वे गाडी क्रमांक झिरो सात साठ झिरो सहा झिरो ऑब्लिक झिरो सात ही शिर्डीपर्यंत व्हावी. नांदेड पटना विशेष गाडी क्रमांक झिरो सात सहाशे पंधरा ऑब्लिक सोळा स्थायी करण्यात यावी. या गाडीमुळे वाराणसी, प्रयागराज, अयोध्या, बुद्धगया आणि पटना यासारख्या धार्मिक स्थळासाठी प्रवाशांना कायमस्वरूपी सुविधा मिळेल. नांदेड कुर्ला रेल्वे गाडी क्रमांक सतरा सहाशे पासष्ट ऑब्लिक सहासष्ट आणि सतरा सहाशे सदुसष्ट ऑब्लिक अडुसष्ट तातडीने सुरू करावी. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी नांदेड कुर्ला व्हाया वाशिम अकोला मार्गावर नवीन रेल्वे सुरू करण्याचे आदेश दिले होते. मात्र दोन वर्ष याला पार पडले तरी गाडी सुरू झाली नाही. त्यामुळे तातडीने कारवाई करून ही रेल्वे गाडी सुरू करण्यात यावी अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी केली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना उत्तम रेल्वे सुविधा मिळाव्यात, प्रवास अधिक सोयीस्कर आणि जलद व्हावा, तसेच धार्मिक व औद्योगिक स्थळांना याचं जोडणी मिळावी यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. या सर्व रेल्वे मागण्या केवळ या भागाचा विकास साधण्यासाठीच नव्हे तर येथील प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. या मागण्यांवर तातडीने निर्णय घेऊन आवश्यक तो निधी मंजूर करावा अशी विनंती केंद्रीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांना करीत आहे.
येथील नागरिकांना अपेक्षा पूर्ण होईपर्यंत माझा पाठपुरावा सुरूच राहील. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी रेल्वे सेवा सुधारण्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची पावले उचलली जात असून या मार्गावर लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. आणि यापैकी वाशिम पोहरादेवी दिग्रस माहूर आणि आदिलाबाद तसेच वाशिम बडनेरा हे प्रस्तावित रेल्वे मार्ग वाशिम जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. यापैकी वाशिम ते पोहरादेवी दिग्रस माहूर आदिलाबाद या मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून आता यासाठी तातडीने कारवाई करून आवश्यक निधी बजेटमध्ये मंजूर करावा. आणि या संदर्भात वाशिम जिल्ह्यातील जे आहे ते पोहरादेवी आणि माहूरगड ही धार्मिक स्थळे यांना जोडण्यात येईल. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी आणि नांदेड जिल्ह्यातील माहूर ही धार्मिक स्थळे महत्त्वाचे आहे. पोहरादेवी हे बंजारा समाजाचे अत्यंत महत्त्वाचे धार्मिक स्थान आहे, जेथे तेलंगणा, आंध्र प्रदेशहून लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. त्यामुळे या मार्गाच्या माध्यमातून त्या भाविकांना सोयीस्कर होईल आणि या जोडणीमुळं व याशिवाय माहूर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक पीठ आहे आणि महाराष्ट्रातील प्रमुख देवस्थान आहे. या कारणामुळे पोहरादेवी ते माहूर या मार्गावर रेल्वे सुविधा सुरू केल्यास या पवित्र स्थळांशी जोडली केल्यानंतर भाविकांना सुकर होईल. याशिवाय वाशिम ते बडनेरा हा मार्गही महत्त्वाचा आहे. बडनेरा अमरावतीकडे नवा उद्योग व व्यापाराचा मार्ग सुरू होईल व वाशिम जिल्ह्याचा व्यापारी विकास होईल आणि या मार्गामुळे इतर महत्त्वाचे शहर देखील राज्याशी जोडणी. हे दोन्ही मार्ग जर पूर्ण झाल्यास वाशिमला एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन म्हणून ओळख मिळेल. वाशिम जिल्ह्याच्या असलेल्या आकांक्षी जिल्हा म्हणून ओळखपासून त्याला एक नव्या प्रकल्पाची ओळख मिळेल आणि या मागणीमुळं वाशिम जिल्ह्याच्या शहरामध्ये दळणवळण व त्याचबरोबर शेतकरी सुविधा व तसेच धार्मिक स्थळांना जोडण्यासाठी देखील हा मार्ग महत्त्वाचा होणार आहे. आणि हा आपण बघू शकता या साईडला जे काम आपलं वर्धा यवतमाळ नांदेडचं चालू आहे ते देखील आपल्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकदा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. वाशिम जिल्ह्याच्या औद्योगिक व्यापार क्षेत्राला चालना मिळेल. वाशिम शहर जिल्ह्यातील नागरिकांना अत्यंत सोयीस्कर, जलद आणि सुरक्षित रेल्वेसेवा मिळेल, ज्यामुळे प्रवासाची सोय वाढेल. व्यापारी व पर्यटन क्षेत्राला व धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्राला देखील फायदा होईल. सर्वसाधारणपणे या रेल्वे मार्गाच्या विकासामुळे वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण भागाचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास होईल. स्थानिक उद्योगांना चालना मिळेल. शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे यामुळे ग्रामीण भागाच्या दृष्टीने एक महत्त्वाची प्रगती ठरेल. यासाठी तातडीने कार्यवाही करून मंजुरी देण्यात यावी. आवश्यक निधी बजेट मंजूर करण्यात यावा. खासदार संजय देशमुख यांनी या प्रस्तावाबद्दल लक्ष केंद्रित करत असून या प्रकल्पाची लवकरात लवकर अंमलबजावणी होईल अशी आशा आहे. आणि तसेच वर्धा यवतमाळ नांदेड हे काम आपण बरेचदा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला वर्धा यवतमाळ नांदेडचं काम दिसत आहे, तेही प्रगतीपथावर आहे. याचे सात आठ व्हिडिओ आपण या मागील पाच सहा महिन्यामध्ये बनवलेले आहे, ते आपण चॅनलवर जाऊन डिटेलमध्ये बघू शकता. कारण यामध्ये जे आहे तर ते सावळी या ठिकाणी देखील रेल्वे स्टेशन दिले जाणार आहे आणि ते दिल्यानंतर जे आहे तर वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील पोहरादेवी म्हणजे पोहरागड हे संत सेवालाल महाराज व संत रामराव बापू यांचं धार्मिक स्थळ तसेच बंजारा काशी म्हणून ओळखला जाते, त्याला कनेक्टिव्हिटी फास्ट मिळेल. आणि हे जे आहे पोहरादेवी, माहूर आणि आदिलाबाद हा जरी रेल्वे मार्ग झाल्यानंतर खरोखरच वाशिम जिल्ह्याच्या विकासासाठी तो अत्यंत महत्त्वाचा ठरेल. हे बघू शकता मित्रांनो, आपण वर्धा यवतमाळ नांदेडचं काम दिग्रस बायपास पुसद रोडवर चालू आहे. इकडं आपल्याला हा मानोरा बायपास दिसतो आहे. तर हे काम साठ ते सत्तर टक्के पूर्ण झालं आहे, परंतु काही भागामध्ये अद्याप देखील काम पाहिजे तशी गती मिळाली नाही आहे. इकडे आपल्याला हे मानोऱ्याचं बोर्ड दिसत आहे. तर आपण असेच ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.